MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय हिंद. आम्ही लोकप्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज पत्रकार परिषद घेण्यासाठी अ, आलेले आयोजक, मेन विषय हा आहे की श्री श्री बालयोगी बालयोगी यल्लालिंग महाराज होटगी मठाधिपती यांचा एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या संदर्भात अ, प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर तसेच अ, क्षेत्र विविध क्षेत्रातील महाराजांची उपस्थिती राहणार आहे. त्या संदर्भात आपल्याला आयोजक माहिती देतील.
नमस्कार, मी उमेश काळे. होटगी मठाधिपती यल्लालिंग महाराज यांचा एक्केचाळीसावा वाढदिवस अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता होटगी गावात संपन्न होणार आहे. त्या दिवशी राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब उपस्थित होणार आहेत, हवा मल्लीनाथ महाराज उपस्थित होणार आहेत आणि दक्षिण भागातील बरेच दहा ते पंधरा मठातील महाराज उपस्थित राहणार आहेत. आणि त्या दिवशी विशेष करून सकाळपासून जो कार्यक्रम सुरुवात होणार आहे, रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण व तिथे एक आदिवासी शाळा आहे, त्या शाळेमध्ये शालेय साहित्य व खाऊ वाटप होणार आहे. असे विविध कार्यक्रम वाढदिवसानिमित्त होणार आहेत. तरी सर्व यल्लालिंग महाराजांचे जे भक्त आहेत त्या दिवशी उपस्थित राहावे आणि जे हवा मल्लीनाथ महाराजांचे भक्त आहेत तेही होटगीमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे यासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात आली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.